नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य असंघटीत बांधकाम कामगार संघटना यांच्या वतीने आरोग्य शिबीर व भांड्याचे किट वाटप. महाराष्ट्र राज्य असंघटीत कामगार संघटना अध्यक्ष व रिपाईचे प्रदेश सचिव गौतम बर्डे यांच्या वतीने मांडा पश्चिम येथील कार्यालयात आरोग्य तपासणी शिबीर व असंघटित कामगार यांना भांड्याचे किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य तपासणी शिबीर असंख्य नागरिकांनी मोफत तपासणी करण्यात आली, तसेच औषधे गोळ्याही देण्यात आल्या व असंघटित कामगारांना भांड्याचे किट वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत, रिपाईचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, युवक अध्यक्ष सनी जाधव, संघटक दिनकर पवार, डॉक्टर सिद्धार्थ रणदिवे इत्यादी उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष गौतम बर्डे, सचिव माया बर्डे, सामाजिक कार्यकर्ते नारायण जाधव, धीरज सोनवणे, संजय पवार, मुरलीधर राऊत, महिला आघाडीच्या ॲडव्होकेट राजश्री थोरात, संगीता केदारे, ॲडव्होकेट वर्षा सोळकर, मनोज जाधव यांनी सहकार्य केले. सतरा ऑक्टोबर रोजी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे टिटवाळा येथील कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सर्व असंघटित कामगारांनाही उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार संघटना अध्यक्ष गौतम बर्डे यांनी केले आहे.
राज्य असंघटित बांधकाम कामगार संघटना चे अध्यक्ष आयुष्यमान गौतम बर्डे, या कार्यक्रमास उपस्थित असलेले विजय भोईर, त्याचप्रमाणे आमचे जाधव आणि बाहेर तुम्ही पाहिलेच आहे, या संघटनेच्या विद्यमाने आज मेडिकल कॅम्प लावलेला आहे आणि मेडिकल कॅम्पला सुद्धा महिलांची याची त्याची जास्त गर्दी आहे आणि महत्वाचे कामगार एकत्र केलेले आहे. या ठिकाणी आदिवासी आहेत, रोडवर काम करणाऱ्यांना आज काम भेटतं, उद्या भेटत नाही. अशा लोकांना आज पंधरा हजार का बारा हजार रुपयाचे किट या महाराष्ट्र सरकारच्या योजनेतून तो सहकार्य देत आहे. म्हणून मी गौतम बोर्डेचे बोर्डेचे मी अभिनंदन करतो. तो राजकारण व्यतिरिक्त काम करतोय. अशाच प्रकारे गरीब लोकांची सेवा गव्हर्नमेंटचा पैसा काढून त्यांना वाटप करतो, त्याबद्दल तुझं अभिनंदन करतोय. जय भीम, जय भारत.
आज एक दहा दोन हजार पंचवीस आज आपण महाराष्ट्र राज्य असंघटित बांधकाम कामगार संघटना या सभासदांना त्यांचे नोंदणीकृत जे कामगार आहेत अशा लोकांना किचन किट व त्यांचं हेल्थ चेकअप शिबिर आयोजित केलेलं आहे. या कामगार संघटनेच्या माध्यमातून आज आपण सातशे लोकांना सुरक्षा संच, किट वाटप, आरोग्य हेल्थ चेकअप शिबिर असे आपण आयोजित केलेलं आहे. तरी सर्व कामगार इथे उपस्थित आहेत. कामगार संघटनेचे पदाधिकारी हे पण सगळे उपस्थित आहेत. या माध्यमातून जे असंघटित कामगार आहेत या लोकांनी नोंदणीकृत होऊन इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून मिळणाऱ्या योजनेचा लाभ घ्यावा आणि मी आर पी आय यामधून प्रदेश सचिव महाराष्ट्र राज्य असं जाहीर करतो की इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून या सर्व योजना तुम्ही घेतल्या पाहिजे आणि येणाऱ्या सतरा तारखेला रेजन्सी ग्राउंड येथे श्री माननीय नामदारजी केंद्रीय मंत्री उपस्थित आहेत, रामदासजी आठवले साहेब यांच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे असतील कामगार मंत्री उईके साहेब. तरी या सर्व कामगारांनी रेजन्सी ग्राउंड ग्राउंड येथे आपण आपलं सहकार्य घ्या, शासकीय योजना समजून घ्या. जे माझे जे काही महिला भगिनी आहेत यांनी पण उपस्थित राहा. ज्यांना गरज आहे योजनेची आपण सगळ्या योजनेचा त्यांना लाभ देऊ. तरी सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण कार्यक्रमाला उपस्थित राहावे व कामगार संघटनेला सहकार्य करावे. मोठ्यात मोठे आपण सहकार्य करून नोंदणीकृत होऊन या योजनेचा लाभ घ्यावा हे माझी विनंती.
नमस्कार, मी माया गौतम बर्डे, महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव. या आज आपल्या दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी असंघटित बांधकाम कामगारांसाठी आज जो कार्यक्रम आपण सादर केला आहे, आपल्या इमारत व इतर बांधकाम कामगार कामगार मंडळाच्या वतीने आज आपण बऱ्याच बहुसंख्येने आज वाटपाचा कार्यक्रम, संच किट भांडी वाटपाचा कार्यक्रम आज आपण आयोजित केला आहे. बहुसंख्येने आपल्याकडे आज कामगार उपस्थित आहेत आणि खूप छान प्रकारे आज आपला कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि असेच कामगारांनी आपल्याला सहकार्य करावे आणि त्यांना प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा. आपल्या संघटनेमार्फत गौतम बर्डे साहेब अध्यक्ष सता तथा संघटक हे आपल्या कामगारांसाठी नेहमी तत्पर असतात. त्यांना प्रत्येक योजनेचा लाभ देतात आणि प्रत्येक मजुरांपर्यंत त्यांना प्रत्येक सुविधा उपलब्ध करतात. आणि जे कामगार मजूर आपल्याकडे तक्रार घेऊन येतात त्यांच्या तक्रारी सॉल्व्ह करतात. तर अशा प्रकारे आज आपला कार्यक्रम चांगल्यारीत्या पार पडलेला आहे. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट राजश्री आव्हाड खरात, अ, महाराष्ट्र राज्य असंघटीत कामगार अ, महिला म्हणजे पुरुष हे का ह्या अ, सर्व क्षेत्रातले बांधकाम कामगार जे आहेत त्यांना शासनाचे अ, शासनाचा जो लाभ आहे त्यांच्यापर्यंत जो अ, येत नाही त्या कामगारांना, त्या कामगारांना शासनाचे सगळे लाभ व्हावेत यासाठी आम्ही सगळं प्रयत्नशील आहोत. त्याच्यासाठी अ, जे लीगल ॲडवायझर आहे म- त्या वतीने मी सर्व कामगारांना मदत व्हावी, सर्व कामगारांना मदत मिळावी यासाठीचा आमचा हेतू आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.